मित्रांनो नमस्कार, प्रवास प्रेमी ह्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आत्ता पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आज आपण एका इंटरेस्टिंग ठिकाणी जाणार आहोत, ते म्हणजे पालीच्या खंडोबाला. पुणे कराड मार्गावर उमरजपासून काशाळकडे जाणाऱ्या साधारण 5 किलोमीटरवर पाली हे गाव आहे. देवस्थान हेमाडपंथी स्वरूपाचे असून साधारण 1000 वर्षापूर्वीचे आहे. तुम्ही पण आमच्या या दर्शनाचे सोबती व्हा. आज मी माझ्या फॅमिलीसोबत 2 दिवसाच्या ट्रिपवर निघालो आहे. यामध्ये जवळपास 7 ते 8 स्पॉट एक्सप्लोअर करणार आहोत, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी नक्की प्रयत्न करेल. सूर्याच्या ह्या मनमोहक दृश्याने मन अगदी तृप्त झाले. सूर्योदय प्रत्येक दिवशी आपल्याला एक शिकवण देतो, ते म्हणजे आयुष्य नव्याने सुरू करण्याचे. आता आपण येऊन पोहोचलोय साताऱ्यामध्ये आणि तो जो समोर डोंगर दिसतोय तो म्हणजे अजिंक्यतारा. मित्रांनो, जसं आपण थोडं पुढे येत जातो तसं तसं आपल्याला मंदिराचा कळस आणि ही भव्य कमान दिसते. आत्ता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे महाद्वारामधून मुख्य मंदिराकडे. जसं आपण महाद्वारातून आत येतो तसं आपल्याला फळे, नारळ आणि नैवेद्याची दुकानं दिसतात. मंदिर म्हटलं की हळद, कुंकू, भंडारा इत्यादी दुकानं आलेच. आम्ही पण देवाच्या पूजनासाठी सामग्री घेतली. हे आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. इथून आपण आत गेल्यावर आपण मंदिराच्या बाह्य कोटात पोहोचतो. आत जाताना आपल्याला कासव महाराजचे दर्शन घडून येते. शंकराच्या दृष्टांताप्रमाणे म्हाळसा आणि खंडोबाचे विवाह पाली येथे झाले. हजारो लोक येथे दर्शनासाठी येतात. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते आणि खंडोबाचे मंदिर तारई नदीच्या तीरावर आहे. सदरच्या देवस्थानात दररोज 4 वेळा पूजा अर्चा केली जाते. येथे पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबा आणि म्हाळसाचे लग्न लागते. मंदिरासमोर दगडी हाताखाली पितळी पत्र्याचे आवरण असलेले नंदी आणि हत्ती आहेत. प्रांगणाला 3 प्रवेशद्वारे असून दीपमाळेवर 12 कोरीव दिवे आहेत. पाली येथे भरणारे खंडोबा यात्रेचे आकर्षण म्हणजे म्हाळसा आणि खंडोबाचे विवाह. मंदिराच्या बाहेर आल्यावर डाव्या बाजूस भक्तांसाठी राहायची सोय देखील केलेली आहे. दरवर्षी मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात खंडोबांचे विवाह संपन्न होते. आता आपण निघालो आहोत पालीवरून कोल्हापूरला. तेथे आपण पन्हाळगड एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.